पिंपळगाव तुर्क ते वाळुंजवाडी कुंभारवेस रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचा आरोप करत सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष भंडारी यांच्याकडे त्रयस्थ यंत्रणेमार्फत चौकशीची मागणी केली आहे. निवेदनात ग्रामविकास अधिकारी विजय सोनवणे यांनी ग्रामपंचायतीला अंधारात ठेवून मनमानीपणे ठेकेदार नियुक्त केल्याचा आरोप आहे. कुंभारवेस नावाची वस्ती नसताना रस्ता मंजूर झाला. निवेदनात डांबरचा उल्लेख नसताना काम मंजूर झाले. तसेच MB रिपोर्टवर सरपंचांच्या बनावट सह्या घेऊन शासनाची फसवणूक करण्यात आल्याचे ग्रामस्थ म्हणाले. या प्रकरणात ठेकेदार गोकुळ वाळुंज याने सरपंचांच्या पतीवर गाडी घालण्याचा प्रयत्न केल्याची तक्रारही पारनेर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. ग्रामस्थांनी संबंधित अधिकाऱ्यांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी श्री शिंदे सावकार गंगाराम, सेवानिवृत्त प्राचार्य आणि विद्यमान सरपंच सुलोचनाताई शिंदे यांचे पती, गेल्या 20 डिसेंबर 2022 पासून आमच्या शिंदेताई सरपंच म्हणून कार्यरत आहेत. आमच्या ग्रामपंचायत पिंपळगाव तुर्क, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या गावामध्ये लोकसंख्या साधारणतः 1200च्या आसपास. विजय सोनवणे हे कार्यरत आहेत. यांनी आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर मनमानी कारभार करून गैरव्यवहार केलेला आहे आणि त्या गैरव्यवहाराच्या संदर्भामध्ये आम्ही ग्रामपंचायत कार्यालयामार्फत BDO, त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून या निवेदनामध्ये जास्तीत जास्त कठोर अशी कार्यवाही त्या संबंधितावर झाली पाहिजे. या संदर्भामध्ये आम्ही अण्णासाहेब हजारे यांना सुद्धा मागच्या 26 तारखेला, या 26 तारखेला आम्ही समक्ष भेटून चर्चा केलेली आहे. त्यांनी जो धुडगूस घातलेला आहे ग्रामपंचायतमध्ये, सर्वात महत्वाचा मुद्दा पिंपळगाव तुर्क वाळुंजवाडी ते कुंभारवेस अशा पद्धतीचा एक रस्ता ठेकेदाराने मंजूर केला असं म्हणतायत आणि ठेकेदाराने मंजूर केला आणि तो रस्ता वास्तविक पाहता वाळुंजवाडी किंवा कुंभारवेस ही वस्तीच आमच्या गावामध्ये नाही मुळातमध्ये, आणि ती नसताना ते नाव त्या पद्धतीचं आलं आणि त्या पद्धतीनं कामही त्या ठिकाणी करण्यात आलं. आता दुसरा महत्वाचा मुद्दा की आमच्या गावामध्ये जो हा रस्ता मंजूर झाला, या रस्त्याच्या मंजुरीच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला जिल्हा नियोजन मधून हा रस्ता मंजूर झाला, मंजूर झाल्यानंतर वास्तविक पाहता ग्रामसेवकांनी आम्हाला ग्रामपंचायतची मिटिंग व्हायला पाहिजे होती आणि त्या मिटिंगमध्ये हा विषय ठेवून त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला कोणत्या वर्तमानपत्रामध्ये निविदा द्यायची, ग्रामपंचायतला अंधारात ठेवलं आणि अंधारात ठेवून त्यांनी काय केलं, परस्पर 7/8/2024 ही तारीख ठेवली.
ग्रामपंचायतला अंधारात.
शीतल टाइम्स या साप्ताहिकामध्ये ती जाहिरात दिली. ही कुठल्याही प्रकारची कल्पना ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंच तथा सदस्यांना नसताना त्यांनी ते निविदा दिली. निविदा दिल्यानंतर टेंडर मीटिंग 7/8/2024 रोजी दाखवली. वास्तविक पाहता त्या दिवशी ग्रामपंचायतची कुठलीही मासिक सभा झालेली नाही आणि त्या मीटिंगमध्ये ते टेंडर मंजूरही करून घेतलं. संबंधित त्यांच्याशी जवळीक असलेल्या ठेकेदाराचं ते टेंडर त्यांच्या दोघांमध्ये सल्लामसलत करून ते मंजूर करून घेतलं. त्या ठेकेदाराला त्यांनी वर्क ऑर्डर सुद्धा दिली आणि त्यांनी त्या पद्धतीनं कामाला सुरुवातही केली, कामही केलं. तरी ग्रामपंचायतच्या एकाही घटकाला कुठल्याही प्रकारची घटना माहीत नाही. आणि एवढं असताना नंतर काम पूर्ण होत आल्यानंतर त्यांनी पुढच्या काळामध्ये आम्हाला ज्यावेळेला आम्ही निविदा पाहिली, हे सगळं चालू असताना आम्हाला काहीच माहीत नाही, परंतु ज्यावेळेला काम पूर्ण झालं असं सांगितलं आणि चेक आमच्या पुढे सहीला आला, मी सरपंच मॅडमने स्पष्ट सांगितलं की काम कोणत्या पद्धतीने झालेलं आहे, याचं टेंडर कुठं झालं, याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव कुठं पाठवलेला होता आणि हे काम करत असताना टेंडरची फाईल आम्हाला पाहायला मिळाल्याशिवाय आम्ही सही करणार नाही. आणि हे पाहिल्यानंतर त्यांनी मग आम्हाला काही कागदपत्र आणून दिली. टेंडरची प्रस्तावाची फाईल तर मिळालीच नाही, परंतु त्या ठिकाणी आम्हाला फक्त बोगस असे कागदपत्र आणून दाखवले आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्या टेंडर ज्या पद्धतीने दाखवलं की या या तारखेला 7/8/2024 ला टेंडरची मीटिंग झाली, ती मीटिंग ऍक्च्युली झालेली नाहीच.
बोगस कागदपत्रे.
आता पुढची भूमिका काय आहे?
आता पुढचं सांगतो. या ठिकाणी हे झाल्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा टेंडरमध्ये जे ॲटम यायला पाहिजे होते. आता रस्ता मजबूतीकरण आणि डांबरीकरण, पिंपळगाव तुर्क वाळुंजवाडी ते कुंभारवेस हा जो रस्ता आहे, हा रस्त्याचं मजबूतीकरण आणि डांबरीकरणासाठी निधी मंजूर झाला 15 लाख रुपयाचा. आणि त्या ठिकाणी ऍक्च्युली ही जी पार्श्वभूमी आहे ती वेगळी झाली. त्या ठिकाणी डांबरीकरणाच्या कामाला जाहिरातीमध्ये पिविंग ब्लॉक टाकण्यात आले, सिमेंटच्या बॅग आहेत 15 बॅग किंवा 20 बॅग सिमेंटच्या आहे, खडी आहे 3 ब्रास, पेविंग ब्लॉक 115 आणि क्रश सँड आहे 3 ब्रास, परंतु डांबर या आयटमचा उल्लेख सुद्धा नाही. डांबर त्या ठिकाणी हा उल्लेख सुद्धा नाही त्या निविदेमध्ये आणि ते टेंडर मात्र मंजूर होतंय. अशा परिस्थितीमध्ये ते टेंडर मंजूर झाल्यानंतर त्यांनी काम पूर्ण केल्याचा एमबी रिपोर्ट आमच्याकडे आला. एमबी रिपोर्टमध्ये सरपंच मॅडमच्या डुप्लिकेट सह्या केलेल्या आम्हाला आढळून आल्या आणि त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला, आम्ही चेकवर सह्या करणार नाही. आमच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामपंचायतची आम्ही मासिक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सर्वानुमते असा ठराव घेण्यात आला की कुठल्याही परिस्थितीमध्ये या उच्चस्तरीय बाह्य त्रयस्थ समितीमार्फत, त्रयस्थ यंत्रणेमार्फत या कामाची चौकशी व्हावी. चौकशी झाल्यानंतरच त्या ठिकाणी त्या संबंधित ठेकेदाराचा चेक देण्यात येईल, तोपर्यंत चेक देणार नाही. आम्ही अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. त्या ठिकाणी त्या ठेकेदाराचं जे तीन ठेकेदारांची नावं आलेली होती त्या तीन मध्ये भैरवनाथ कन्स्ट्रक्शन, गोकुळ वामन वाळुंज यांचं टेंडर त्यांनी मंजूर केलं आणि त्यांनी दोघांनी मिळून या ठिकाणी मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं या ठिकाणी निष्पन्न होतंय. या संदर्भामध्ये आम्ही अण्णासाहेब हजारे यांना सुद्धा या संदर्भात निवेदन दिलं. त्या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर त्यांनी सांगितलं, बिनधास्त तुम्ही तुमच्या पातळीवर जिल्हा लेवलला शिवसाहेब आहेत, तालुका लेवलला तुम्हाला व्हिडिओ आहे, त्यांच्याशी संपर्क करा, त्यांना निवेदन द्या, त्यांना पत्रव्यवहार करा आणि अडचण जर आली तर मला पुन्हा भेटा, 100% तुमचं काम पूर्ण होईल. आणि त्यांनी एवढंही सांगितलं, 3 मंत्री घरी पाठवलेत म्हणले, त्याची चिंता तुम्ही करण्याचं कारण नाही. आणि एवढंच नाही, मागच्या 17 तारखेला आम्ही चेकवर सही देत नाही म्हणून संबंधित ठेकेदारानं अगदी टोकाचं पाऊल उचललं आणि मी पिंपळगाव तुर्कला म्हणजे कान्हूर पठारवरून पिंपळगाव तुर्क या ठिकाणी रात्री 7:45च्या दरम्यान घरी येत असताना त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीने त्यांनी मला कट मारून त्या ठिकाणी गाडी खाली चिरडवण्याचा सुद्धा एक अगदी खालच्या स्तरावर जाऊन हा प्रयत्न केला. या ठिकाणी मी असंही सांगू इच्छितो, भविष्यामध्ये मला अगर माझ्या कुटुंबातील एखाद्या सदस्याला जर काही धोका निर्माण झाला तर संबंधित ठेकेदार हाच त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जबाबदार असेल. अशा पद्धतीची ठाम भूमिका मीच एकट्याने घेतलेली नाही, तर संपूर्ण गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जवळजवळ 25-30 ग्रामस्थ आज आपण पाहिले त्या ठिकाणी उपस्थित आहेत. संपूर्ण गावाच्या सोयीसाठी, संपूर्ण गावाच्या विकासासाठी, संपूर्ण गावाच्या हितासाठी आम्ही हे लढत आहोत. मी माझा परिचय करून देताना तुम्हाला सांगितलं, मी एक रयत सेवक आहे, सेवानिवृत्त प्राचार्य आहे, स्टार्ट टू एंड मुख्याध्यापक म्हणून काम केलं, रयत शिक्षण संस्थेमध्ये काम केलं की ज्या ठिकाणी एक प्रामाणिकपणाचं काम धडे त्या ठिकाणी गिरवले जातात आणि त्या पद्धतीचं काम इथं झालं पाहिजे. वास्तविक पाहता या ठिकाणी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक असतो, या ग्रामसेवकांना वास्तविक पाहता मस्टर ठेवण्याची गरज आहे, महिना महिना गायब असतो असं नाही. आणि दुसरी बाजू जर पाहिली, एका बाजूला इकडे ठेकेदाराला हाताशी धरून नको ते उद्योग करायचे, आर्थिक गैरव्यवहाराचे कामं करायचे आणि ऍक्च्युली कामाला मात्र ग्रामपंचायतमध्ये मात्र यायचंच नाही. एक एक महिना महिना गायब असतो बिचारा. एक महिन्यानंतर काल आता पुढची भूमिका आम्ही अशी स्पष्ट घेतलेली की जर या कामाची शिवसाहेबांना आत्ताच आपण निवेदन दिलेले, शिवसाहेबांनी निवेदनामध्ये सांगितलेले आम्ही जर समजा 8 दिवसामध्ये आम्हाला या ठिकाणी या संबंधित ग्रामसेवकाची बदली झाली नाही, त्याच्यावर कार्यवाही झाली नाही, त्रिसदस्यीय त्रयस्थ समितीच्या मार्फत जर समजा या ठिकाणी चौकशी लागली नाही तर आम्ही या ठिकाणी याच गेटमध्ये उपोषणाला बसण्याचं आव्हान त्यांना या ठिकाणी दिलेलं आहे.
पुढची भूमिका सांगा आता.
साहेबांना विनंती केली आहे की 8 दिवसाच्या आतमध्ये आम्हाला या संपूर्ण जनतेला, आमच्या गावातील ग्रामस्थांना हा न्याय मिळाला पाहिजे, जेणेकरून या ग्रामस्थांची जी अपेक्षा आहे, तुमच्या आमच्या सर्वांच्या टॅक्समधून हा निधी उभा राहतो आणि हा निधी ही रक्कम ही सत्कारणी लागली पाहिजे, अशीच माझी एकंदरीत धारणा आहे. सर्व ग्रामस्थ
काम झालं, ग्रामपंचायतला अंधारात ठेवून जे रस्त्याचं काम करण्यात आलं त्याचे आम्ही सदर त्या कामाबाबत वारंवार बीडीओ साहेबांकडे पत्रव्यवहार करून मागणी केली. शेवटी आम्हाला जिल्हा परिषद भंडारी साहेबांकडे यावं लागलं. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्हाला 8 दिवसात जर या कामाची चौकशी जर नाही झाली तर आम्ही इथं आंदोलन करणार आहे. ग्रामपंचायतला पूर्णपणे अंधारात ठेवून जर ठेकेदार असे बोगस सगळी कामं करणार असतील तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवायसाठी आज आम्ही इथं सगळेजण आलो होतो. आज आम्ही निवेदन दिलंय.
केली नाही त्यांनी लकी साहेबांच्या शिफारस
भंडारी वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केला का हा ग्रामसेवक आम्हाला नको, याची बदली झाली पाहिजे.
नको आम्हाला.
पण हे सगळ्या अधिकाऱ्यांना कंटाळून शेवटी आम्हाला इथं बीडीओ साहेबांकडे यावं लागलं. आणि इथं जर भंडारी साहेबांनी आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही 8 दिवसानंतर याच ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत असं आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो आणि थांबतो.
यावेळी सरपंच सुलोचना शिंदे, उपसरपंच इसाक शेख, सावकार शिंदे, भास्कर गाडे, प्रताप वाळुंज, नवनाथ वाळुंज, कादर शेख, बाळू वाळुंज, चांद भाई शेख, गणेश वाळुंज, अकबर शेख, नजीर शेख, उस्मान इनामदार, भाऊ वाळुंज, पोपट वाळुंज, राजू शेख, अमीर शेख, मुक्ता वाळुंज, बाळू वाळुंज यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.